नमस्कार, माझं नाव सौ प्रियांका प्रसाद प्रधान. मी एक हेल्थ अँड वेलनेस कोच म्हणून काम करते. आज मी ज्या फूड सप्लिमेंटची माहिती देणार आहे ती we are more सोल्युशन्सने लॉन्च केली आहे. इंडियाची पहिली अल्कलाईन फूड सप्लिमेंट, जिचं नाव आहे Alkorich. नावाप्रमाणेच ही काम करते. काय काम करते तर आपली जी ॲसिडिक बॉडी आहे ती अल्कलाईन करायचं काम करते. ॲसिडिक बॉडीने अनेक आजारांना आपल्याला सामोरे जावं लागतं, जसं की हेडेक, ॲसिडिटी, हार्मोनल इम्बॅलन्स झाले, किडनी डिसीजेस झाले, अर्थरायटिस झाले, असे अनेक आजार आपले ॲसिडिक बॉडीमुळे होतात. तर ॲसिडिक बॉडीला अल्कलाईन करायचं काम Alkorich करते. अल्कोरिचचा ओरॅक व्हॅल्यू हा तेवीस लाखापेक्षा जास्त आहे. ओरॅक व्हॅल्यू म्हणजे ऑक्सिजन रॅडिकल ॲब्झॉर्बन्स कपॅसिटी, म्हणजेच काय तर ह्याच्यात अँटीऑक्सिडंट्स आहेत. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जेवढे अँटीऑक्सिडंट जास्त तेवढे शरीराला ते चांगले फायदा करतात. अँटीऑक्सिडंटमुळे आपल्या शरीराची इम्युनिटी वाढते, शरीराला ऊर्जा मिळते, आपल्याला एनर्जेटिक फील होतं, आपण उत्साही राहतो. त्याचबरोबर एजिंग प्रोसेस स्लो होऊन जाते. त्याचबरोबर अल्कोरिचने कॅन्सर आणि हार्ट डिसीज सारख्या आजारांपासून आपल्याला संरक्षण मिळतं. त्याने किडनी आणि लिव्हर डिटॉक्सिफाय पण होतं. त्याचबरोबर गट हेल्थवरती पण हे चांगलं काम करतं. डायजेशन प्रॉपर होतं. डायजेशन प्रॉपर झाल्याने आपले मेंदू चांगला काम करतो. ओव्हरऑल आपलं शरीर एकमेकांशी शरीरातले सिस्टम एकमेकांशी कनेक्टेड आहेत, तर ओव्हरऑल हेल्थ चांगली ठेवायचं काम Alkorich करतं. तर तुम्हीही आजपासून Alkorich घ्यायला सुरुवात करा. We are more सोबत हेल्दी, वेल्दी आणि हॅपी राहा. Thank you.